नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडका शेतकरी योजनेसाठी हे शेतकरी असणार पात्र, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्यासाठी एक महत्त्वाची योजना राबविली आहे. ही योजना म्हणजे ladka shetkari yojana. या योजनेचा प्रामुख्याने उद्देश शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहित करणे, त्यांच्या शेतीमधील उत्पादक क्षमता वाढवणे आणि आर्थिक दुर्बल शेतकऱ्यांना शेतीसाठी आर्थिक सहाय्य पुरवणे असा आहे. तर मंडळी, या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी आवश्यक असलेली आधुनिक साधन सामग्री खरेदीसाठी अनुदान आणि आर्थिक मदत मिळते. उदाहरणार्थ सेंद्रिय खते, बियाणे, सिंचन साधने, ट्रॅक्टर, पाणी पंप इत्यादी साधन सामग्री खरेदीसाठी आर्थिक सवलती दिल्या जातात. तर मंडळी, या योजनेमुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रवृत्त केले जाते, ज्यामुळे त्यांच्या शेतीची उत्पादकता वाढण्यास मदत होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीतही सुधारणा होऊ शकते. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. पहिला, लाभार्थी शेतकरी हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा. तर दुसरा, त्याच्या नावावर शेती असावी. तसेच शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न हे शासनाने ठरवलेल्या मर्यादेत असायला हवे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खालील प्रकारचे लाभ मिळतात. तर जाणून घ्या, आधुनिक शेतीसाठी आवश्यक असलेले साधन सामग्रीसाठी अनुदान. तर दुसरा बघा, सेंद्रिय खते, बी बियाणे, सिंचन साधने इत्यादीसाठी आर्थिक मदत मिळणार आहे. तर तिसरा बघा, ट्रॅक्टर, पाणी पंप आणि इतर शेती यंत्र सामग्री खरेदीसाठी विशेष सवलती मिळणार आहेत. तर मित्रांनो, या लाभांमुळे अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होते, शेतीची उत्पादकता वाढवण्याचा त्यांच्यापर्यंत पोहोच वाढतो. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना त्याच्या जवळच्या कृषी कार्यालयात अर्ज सादर करावा लागतो. अर्जासोबत शेत जमिनीचे कागदपत्र, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला इत्यादी आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतात. अर्ज ऑनलाईन पद्धतीनेही सादर करता येऊ शकतो. तर अर्ज प्रक्रियेच्या दरम्यान शेतकऱ्यांनी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे पडताळून घ्यावीत. अर्ज सादर केल्यानंतर त्याची पावती आणि संदर्भ क्रमांक मिळवून घ्यावेत. ही माहिती भविष्यात अर्जाच्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर मंडळी, लाडका शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याच्या शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रवृत्त केले जाते. यामुळे त्याच्या शेतीची उत्पादकता वाढते. योजनेमधून मिळणारे आर्थिक लाभ शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास आणि त्याच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्यास मदत करतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होते. शेवटी ही योजना प्रामुख्याने ज्या शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. त्यामुळे या योजनेचा लाभ घेऊन शेती क्षेत्राचा विकास करण्याची शेतकऱ्यांना संधी मिळत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.